सर्वांनी सन्मान्य खासदार सुजय दादा विखे पाटील यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे विनंती राहील की आपण या ठिकाणी तथागत भगवान बुद्धांच्या प्रतिमेला फुलं व्हायची आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला देखील फुलं व्हायची आहे दादांचा दादा या ठिकाणी या ठिकाणी तुमचं खरंच कौतुक करावं तेवढं कमी दिल्ली दिल्लीवरून तुम्ही या ठिकाणी आमच्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहत त्यामुळे दादांसाठी एकदा जोरात टाळ्या प्लीज आणि यानंतर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती राहील दादांना या ठिकाणी सन्मानित करायचं आहे तुम्ही असा शुभारंभ ज्यांनी जे दिग्दर्शक आहेत जे लेखक आहेत ज्यांचे संकल्पना आहेत ते प्राध्यापक प्रकाश कुमार वाघमारे साहेब प्रकाश कुमार वाघमारे साहेब दादांना विनंती आहे या नाटकाचे जे, जे लेखक संकल्पना दिग्दर्शक प्राध्यापक प्रकाश कुमार प्रकाश कुमार वाघमारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती समितीच्या वतीने आयोजित असलेल्या आजच्या या नाट्य प्रयोगाचे निमित्ताने उपस्थित असलेले समितीचे सदस्य अध्यक्ष माननीय श्री ॲडव्होकेट अनिलजी अविनाशजी शेजवळ उपाध्यक्ष माननीय सतीशजी गायकवाड माझे सहकारी मित्र माननीय नितीनजी दिवर माननीय नाना त्रिभुवन माननीय सचिन गायकवाड माननीय ॲडव्होकेट सुनीलजी देवर उपस्थित असलेले पप्पूजी बनसोडे आमच्या बरोबर असलेले माननीय संदीप भाऊ सोनोने माननीय गोपीनाथ बापू माननीय नितीन कोते विरेजी चौधरी सर्वच आलेले पदाधिकारी आलेले आमच्या माता भगिनी सर्व ग्रामस्थ पत्रकार आणि मित्रांनो खरं तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त मतदारसंघामध्ये प्रचंड उत्साहामध्ये वेगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आणि मते ही पहिली वेळ आहे की आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने अशा पद्धतीने एका नाटकाचं आयोजन कुठल्या तरी संघटनेने करण्यास मानस केला आणि म्हणून मी या सर्व उत्सव समितीच्या सन्मान्य पदाधिकाऱ्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो अभिनंदन करतो जो संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला महाराष्ट्राला दिला एका नाटकाच्या माध्यमातून आपल्या सगळ्या नागरिकांच्या मुळे हे संदी पोहोचवण्याचं काम या समिती करत आहेत आणि माझी खरंच मनापासून विनंती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या स्वप्ना आणि संकल्पना देशाला आणि महाराष्ट्राला दिशा दिली त्यांचा खरा आदर्श काय होता त्यांचा खरा संदेश काय होता तो या कार्यक्रमाच्या या नाटकाच्या माध्यमातून समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत जावा आणि खरंच त्या संदेशाचं अवलोकन जर खरंच प्रत्येकाने केलं तर मला असं वाटतं की जो स्वप्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाहिलेलं होतं त्या स्वप्न पूर्तीचं काम शिर्डीपासून सुरू होईल असा मला विश्वास आहे येणाऱ्या कालावधीमध्ये आवर्जून मी सांगतो माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून लवकरच पंधरा दिवसामध्ये आपण शिर्डीमध्ये सहा जागेवर नवीन अंगणवाड्या बांधण्याचं काम हाती घेतलेलं आहे आणि या सहाच्या सहा अंगणवाड्या एक विशिष्ट एन जी ओच्या माध्यमातून चालवायला दिलं जाईल आणि यामध्ये प्रत्येक गरिबाचा मुलगा त्या शिक्षण घेईल जे कुठल्याही मोठ्या शाळेत शिक्षण दिलं जातं अशा अंगण आपण पुढच्या एक महिन्यामध्ये या शिर्डीमध्ये तयार करणार आहोत तसेच जे जे लोक घरापासून वंचित आहेत त्यांना देखील आपण शिर्डीच्या थीम पार्क तिथं आता आपलं काम सुरू आहे रस्त्याला मी साडेसात कोटी रुपये मंजूर केले तिथे पाण्याची लाईन टाकून झाली आहे गटाची लाईन टाकून झाली आहे महिन्याभरामध्ये प्रत्येक व्यक्ती जो शिर्डीमध्ये दहा वर्षापासून राहतोय पंधरा वर्षापासून राहतोय आणि त्याला त्याच्या हक्काची जागा राहील अशा प्रत्येकाला अर्धा गुंटा जागा देण्याचा निर्णय माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी घेतला आणि तो देखील आपण करणार आहोत सांगायचं तात्पर्य हेच की जे काही करणार आहे ते आपण करणार आहोत मिळून एकत्रित राहून प्रत्येक समाजाच्या घटकाला धरून आपण सगळेजण या शिर्डीच्या साईबाबांच्या श्रद्धा आणि सबुरीचा संदेश पुढे घेऊन जाणार आहोत लोक येतील लोक सांगतील लोक विष कालवायचा प्रयत्न करतील पण मी तुम्हाला आवर्जून सांगतो की ज्या काही घटनाक्रम घडत आहे जे काही निर्णय आपण घेतो त्या निर्णयाचा कदाचित परिणाम आज तुम्हाला दिसणार नाही पण या घेतलेल्या निर्णयाचा प्रत्येक परिणाम येणाऱ्या कालावधीमध्ये जरी कोणी त्याचं वेगळं चित्र प्रदर्शित करत असेल तर जे काही कालावधी जी काही कारवाई जे काही आपण करतोय मी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्मरून सांगतो की हे तुमच्या मुलींना सुरक्षित ठेवण्यासाठीच करतोय दुसरं काहीच नाही आपल्या मुली सुरक्षित राहायला पाहिजेत आपल्या मुलांनी उज्ज्वल भविष्य पाहायला पाहिजे यासाठी लागेल ती गोष्ट आम्ही करायला तयार आहोत लागेल तो आरोप सहन करायला मी तयार आहे पण शेवटच्या श्वासापर्यंत शिर्डीच्या प्रत्येक जाती धर्माचा व्यक्ती हा सुरक्षित राहावा एवढीच भूमिका विखे पाटील परिवाराची होती आहे आणि यापुढे देखील राहणार अशाच पद्धतीने का ना ना जे काही समाज आमच्यावर निरंतर प्रेम करत आलेला आहे या युवकांच्या माध्यमातून असंच प्रेम आपण कायम ठेवावं येणारे लोक येतात भाषण करून निघून जातात राहतात फक्त तुम्ही आणि मी याच्या पलीकडे कोणीच नाही ना तुम्हाला दुसरं कोणी काय करणार आहे जे चांगलं करणार ते आम्हीच करणार आणि तुमच्या मुलांचं भविष्य घडवण्याची जबाबदारी ही माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची आहे आणि ती आपण घडून दाखवणार दिलेला प्रत्येक शब्द हा आपण पूर्ण करणार आणि येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हाला त्या गोष्टीला डोळ्याने पाहायला मिळेल की हे कशा गोष्टी घडतायत अंगणवाडी आपण सुरू करतोय एम आयडी सीचं भूमिपूजन झालं एमआयडीसी कधी जाऊन चांगलं सुरू झालंय आणि थीम पार्क कालच वर्कऑर्डर झालेली आहे साईबाबा संस्थांनी तीस कोटी रुपये मंजूर केले थीम पार्क साठी टोटल शंभर कोटी रुपयाचा थीम पार्क एक वर्ष एक वर्षाच्या आत कुंभमेळा दोन हजार सत्तावीसच्या च्या अगोदर पूर्ण थीम पार्क चालू होणार आहेत आपले मुलं नोकरी टाकणार बाहेर कोणीच नाही हे सगळं मी तुम्हाला पूर्ण करून देणार माझ्या हॉस्पिटलचं काम आता मी सुरू करतोय वर्षभरानंतर कोणी आजारी पडलं तर तुम्हाला कोणाकडे जायची गरज नाही या भावाच्या मुलाच्या नातवाच्या हॉस्पिटलला या आणि फुकट उपचार घेऊन घरी जा सगळं मी तुम्हाला करून दाखवतो आणि हा विश्वास हा विश्वास आपण कायम ठेवा हे सगळे मुलं माझे आहेत मला आनंद वाटतो की आज या युवकांनी पुढाकार घेतला आणि एक नाट्याचं आयोजन केलं नाही तर कायम डी जे पण आज हा नाटकाचा प्रयोग डीजे नंतर पण हे पण करा शिवाय कुठलाच कार्यक्रम होत नाही कोणताही असा कार्यक्रम शिवाय होत नाही पण हे पण गरजेचं आहे समाज प्रबोधन गरजेचं आहे आणि तुम्ही युवकांनी पुढे कार्यक्रम केलं आपल्या सगळ्यांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने मी शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम yes yeah. yeah.